आहे. आज खरंच महिला म्हणून सांगायला खरंच असं वाटतं की का म्हणून सांगायची गरज आहे की मी एक स्त्री आहे, मी एक महिला आहे, मी माणूस आहे, हे पुरेसं नाही आहे का तुमच्यासाठी? बरं, लिंग हे आपण लहानपणापासून पुस्तकात कुठला लिंग हे शिकवलं जातं आपल्याला, काय गरज आहे शिकवायची? आपण फक्त माणूस आहोत ही गोष्ट बस नाही आहे का? प्रत्येक गोष्टी स्त्री आहे या गोष्टीची जाणीव करून देण्याची खरंच गरज भासते आहे का? आज अशाच एका लेजंड ॲक्टर्स असं म्हणायला हरकत नाही, लेजंड एक खूप मोठ्या समाज कार्यामध्ये म्हणजे माई आज आपल्याबरोबर. माई, तुम्हाला खरं सांगते मी, लहानपणापासून तुमचा पूर्ण प्रवास आम्ही बघितलेला आहे, कशी तुमची जर्नी आहे. सगळ्यांच्यामध्ये आत्ताच्या लहान पिढीला विचारा माई कोण आहेत तर सगळ्यांना माहिती आहेत माई कोण आहेत. माझ्या मते हीच ओळख खूप पुरे आहे माझ्या मते.
हा बेटा, मी बाई माणूस कमी ना आई जास्त आहे, त्यामुळे बाईनी बाईपणा पुन्हा पुन्हा सांगण्यापेक्षा आईपणा जास्त सांगावा. याचं कारण बाई नाही तर काही नाही, देश नाही तर कुछ नाही बेटा. मुलं माणसाला होत नाही, बाईला होतात. अख्खी निर्मिती तिच्या हातात आहे. आणि अजून एक विशेष आहे की बायको मेली ना तर नवरा जास्त दिवस जगत नाही, आई मेली तर बाप जास्त दिवस जगत नाही, पण बाप मेला असेल तर आई मरत नाही, ती लेकरासाठी जगते, त्याचं नाव माय असते. त्यामुळे देशाची माय थकून चालणार नाही. आईपणा मायपणा हा दोन्ही सोबत चालला पाहिजे, हातात हात घालून, तर देश उभा राहील.
खरंच आई, आपण माई तुम्हाला खरंच सांगेन मी, लहानपणापासून आपण बघतो हा भेदभाव आहेच, म्हणजे स्त्री आणि पुरुषांचा, तो खरंच भेदभावाची गरज आहे का? माणूस आहोत हे पुरेसं नाहीये का? कारण की बघायला गेलं तर लहान म्हणजे आपण बघतो मुलाला वेगळी वागणूक मिळते, मुलीला वेगळी वागणूक मिळते, प्रत्येक घरोघरी अजून सुद्धा, म्हणजे आता देश एवढा पुढे गेलाय सोशल मीडियाच्या द्वारे किंवा सगळ्या टेक्नॉलॉजीच्या बाबतीत आपण एवढे पुढे गेलोत, पण मुलगा मुलगी हा भेदभाव अजून सुद्धा बघितला जातो.
याचं कारण आहे, मुलगा नांदायला जात नाही, मुलगी नांदायला जात आहे. आणि आईलाही माहीत असते, कारण ती दुसऱ्या घरून माहेरून सासरी आलेली असते. त्यामुळे माझ्या मुलीला चटके माहीत असावे, माझ्या मुलीने ॲडजस्ट करायला शिकावं. माझी मुलगी आता दुसऱ्याच्या घरी नांदायला जाणार आहे, पोरगा जाणार नाही घर सोडून, पोरीला जावं लागतं आणि दुसऱ्यांच्या दारात जाऊन तिला रुजू व्हावं लागतं, त्या दारामध्ये जाऊन तिला संसार उभा करायचा असतो. त्यामुळे तिला जरा ती घडवते रे, अन्याय करते असं नाही म्हणता येणार, ती घडवते तिला की बाई गे, उद्याला हे चटके तुला सहन करायचे, सराव कर, कारण तू आई आहेस, तुला दुसऱ्याच्या घरी जाऊन माता व्हायचंय. त्यामुळे आई माई आणि ताई हातात हात घालून चालते, तिला थकून चालत नसते. सगळे संकट तिच्याच दारात असतात. काटे कमी हे करायचं काम तिने करायचं असतं.
फुलं मिळतात ग, पण काटे पहिले स्वीकारावे लागतात ना. ते काटे स्वीकारायची तयारी आई करत असते. अन्याय करते असं नाही म्हणता येणार, पण ती काट्यांची जर काटे टोचले ना तर तुझ्या मनाची तयारी असावी, हा त्यात उद्देश असतो बेटा. नांदायला पोरगी जाते, पोरग नाही जात. ती आयुष्यभर बापाच्या घरी नाही राहू शकत. त्यामुळे तिने मजबूत व्हावं, तिला थोडेसे टक्के टोनपे कळावे. आणि आईचं हा उद्देश असतो की फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिक. काट्यांना फक्त बोचणं माहिती असते, वेदना कळत नसतात. अगं तू एवढे पाय घट्ट कर, मी पण माहेरातून सासरे आले म्हणून तुझी आई झाले. माझ्या मुलीला आई मिळावं म्हणून मी नांदते इथे, उन्हाळे पावसाळे सहन करते तुझ्यासाठी, म्हणून तू पायच एवढे घट्ट कर. कारण अनुभव बोलतो तिचा. तुझे पायच एवढे घट्ट कर की एक दिवस काटे तुला सांगतील, आई welcome, सुस्वागतम, हम झुकता है तुम चलना सीखो. काटे खाली माना घालतील एवढे पाय तुझे मजबूत व्हायला पाहिजे. आणि ती मजबूत पाय होण्याची प्रक्रिया असते जी आई सांगते. कारण तिथे आई नसते आग्रह करून खाऊ घालायला, तिथे बाप नसतो खा म्हणून सांगायला. मला एक माझ्या आयुष्यातली घटना, माझा बाप काय करायचा, म्हशी वळायला जायचा दररोज, लहान होती मी छोटीशी, आणि त्या बापाला सवय होती सकाळी नाश्ता करायचा, जे काय असेल ते काला करायचा आणि त्याचे मुठ्ठे बांधून आम्हाला खायला द्यायचे, ते आम्ही खायचो आपल्या लाडू खाल्ल्यासारखं. मी जेव्हा नांदायला गेले तेव्हा मला बापाचा राग येत होता, कारण तिथे मला खाता येत नव्हतं. घरचे जीव जेवल्याशिवाय सासूरवाशीण जेवत नाही. बापाचा राग यायचा, तुम्ही जर तेव्हा मला खाऊ घातलं नसतं तर आता मला भूक लागली नसती. तुम्ही खाऊ घातलेल्या वेळेवर मला भूक लागते, पण इथे मला खाता येत नाही. हा प्रश्न असतो बेटा. तिला तयारी करते आई, तिला उद्याच्या संकटाला सामना देण्यासाठी ती तयार करते. आई पोरावर आणि पोरीवरती अन्याय करत नाही, तर तिला माहीत असते ही उद्या जाणार आहे, तिथे तिने सामना दिला पाहिजे. ती तिच्या मनाची, तिच्या जगण्याची तयारी करत असते रे बाळ. अन्याय वगैरे नसतं करत, कारण ती जन्माला आई पुरलेली नाही. जन्माला सासू, नवरा, पती, सगळे गणगोत, लेकरं, तो गोतावळा तिने सांभाळायला नको, मग तिच्या आयुष्याला चौकट लावायला नको. ही चौकट लावते आई. अन्याय, अन्याय काय अन्याय, कुठला अन्याय? रीती आहे, रूढी आहे ही. आणि एक सांगू का बेटा, घरच्या लोकांनी सुद्धा तिच्या हातचे चार भांडे खाली पडतात नांदायला गेल्यावर, ते त्यांनी सुद्धा समजून घ्यावं, नवीन आलेली आहे, होईल ना तोंड ओळख कामाची.
नक्की. माई, तुम्हाला एक प्रश्न विचारीन. बाई माणूस म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात एक म्हणतात ना, कोणीतरी असतं घरातलं बाप माणूस, हा शब्द आपण खूप ऐकलाय की घरातला हा बाप माणूस आहे. आज माझ्या मते महाराष्ट्राची म्हणा किंवा जगाची म्हणा, बाई माणूस आज माई आहे असंच म्हणाले. पण माईची बाई माणूस कोण होती, माईने कोणाला डोळ्यासमोर धरून ही माझ्या आयुष्यातली बाई माणूस आहे म्हणून तुम्ही खरंच ह्या बाई माणसाला बघून तुम्ही पुढे आला?
नाही बेटा, मला बाई माणूस वगैरे मिळाला नाही, मी तिची वाट पण पाहिलेली नाही. आणि अजून एक लक्षात ठेव, बाईच बाईचा द्वेष करते.
बाई पुढे गेलेली मागच्या बाईला नाही आवडत. त्यामुळे बाईने माझ्यावर फार कमी प्रेम केलं. मी भीक मागत होती त्यावर जर एखाद्या नवऱ्याने की येऊन मला भाकरी दिली, बाईला राग यायचा बेटा. कशाला? उदाहरणार्थ एसटीमध्ये बघ ना, आपण एसटीत चढल्यानंतर माणूस तरी जरा सरक सुरक करून जागा देतो, बाई नाही जागा देते, तन्नावून बसते. बाईच बाहेरीचा वैरी असते रे. पहिले आपल्यातलं विशालत्व जागा करूया, नंतर दुसऱ्यांकडे बोट दाखवूया. ही गरज आहे.
खरी गोष्ट आहे.
आणि बाईने बाईपणा मला दिला नाही, मी पण बाईपणा शिकला नाही, भुकेने शिकवलं मला. भूक सगळ्यात श्रेष्ठ असते बेटा. भूक लागली की बरोबर कळते आत्ता काय करायचं. भूक शिकवते. माझा आदर्श, माझी प्रेरणा ही पोटाची भूक आहे बाळ. भुकेने मला इथपर्यंत आणलं ओढत.
नक्कीच माई, ज्यापर्यंत तुम्ही म्हणालात की बाईच बाईचा द्वेष करते, खरंच त्या बाईमधला माणूस जागा झाला पाहिजे. त्या बाईमधला माणुसकी प्रकार हा खरंच झाला पाहिजे. म्हणजे खरंच गरज पडणार नाही महिला दिन साजरा करायची.
मला एक सांग बेटा, बाईमधला माणूस का जागा करताय? कशासाठी तिला माणसाची गरज आहे रे? कशासाठी तिला माणसाची गरज? बाईमधला माणूस जागो करू नका, तिला एवढं मोठं करा, तिचा आईपणा एवढा मोठा करा की माणूस ठेंगणा होईल तिच्यासमोर. बाईमधला माणूस नका जागा करू, गरज नाही तिला माणसाची. अरे ती माणसाला जन्म देते,
खरी गोष्ट आहे.
ती कुठून येतो माणूस? जन्म देणारी माय आहे, त्यामुळे माणसापेक्षा बाई सर्वश्रेष्ठ आहे, मोठी आहे. म्हणून एक लक्षात घ्या, तिला सामना करायचं शिकवा, आलेल्या परिस्थितीवर पाय देऊन उभं राहायला शिकवा. कारण जर संकटावर पाय देऊन उभं राहायला, संकटाची उंची कमी होते, आपल्याला श्वास घेता येते. बाईतला बाई माणूस जागा करू नका, बाईला एवढं मोठं करा की माणूस थिटा पडेल तिच्यासमोर. ती कमजोर नाही आहे रे, खतरनाक आहे. देवाने ओव्हरटाईम तिला करून घडवलं, याचं नाव बाई आहे.
खरंच एक गोष्ट मला विचारेन, महिला दिन साजरा करायची गरज पडते का आणि करावा का?
अरे एकच दिवस महिला दिन तुम्ही देता, ते एका दिवसासाठी बाई मर्यादित आहे का रे? अख्खं जग तिचं आहे, अख्खं वर्ष तिचं आहे, अख्खे दिवस तिचे आहे 360. म्हणून एक लक्षात घ्या बेटा, ठीक आहे तुम्ही आता आम्हाला दिलंय वगळून एक दिवस म्हणजे मातृदिन, तर ठीक आहे मातृदिन, पण एक दिवसातून जर बाई वगळली ना अनेक दिवसातून, तर संपलं ना जग. म्हणून बाई नाही तर काही नाही, देश नाही तर कुछ नाही. एक दिवस तो तुम्ही दिला, सगळे दिवस आमचेच आहे ना. बाईला वजा केलं तर झिरो बजेट काय आहे रे? त्यामुळे सगळे दिवस आमचे आहे. मायने टाळून चालत नाही, पळून चालत नाही, मागे वळून पण चालत नाही बेटा. तिने डोळेपणे पाहून जगलं पाहिजे, कारण ती सगळ्या जगाला आदर्श देऊ शकते, रस्ता दाखवू शकते. तिच्याशिवाय मार्ग नाही माझ्या बाळा. त्याचं नाव बाई.
नक्कीच. खरंच माईने खूप मोठी गोष्ट बोलून गेली की एक दिवस बाईला तर खरंच त्या बाई माणसातल्या खरंच त्या महिलेला एक दिवस जर सुट्टी दिली तर अख्खं जग थांबेल. ही गोष्ट खरीच आहे माझ्या मते.
म्हणून एक लक्षात ठेव बेटा, समजा बाई सुट्टी घेतली तिने.
एक दिवस महिला दिनाच्या दिवशी खरंच सुट्टी घेऊन <laughs> एक,
अरे अरे कशाला, आता एक दिवस तिने सुट्टी घेतली, कार्टे जेवायला रडतील, नवरा फेकफाक करेल, अजून काय झालं ना सगळा पसारा पडलाय म्हणून ओरडेल. एक दिवस बाई नसेल तर उद्ध्वस्त होतो संसार. अरे तिला तुम्ही कसं काढू शकता, कसं वगळू शकता रे? बाई नाही तर काहीच नाही रे बेटा. म्हणून तिचा सन्मान करा, तिची नोंद घ्या, तिच्यातला बाई माणूस जागा करू नका, तिचं माऊली पण मोठं होऊ द्या आणि ते तुम्ही करा, सगळ्या जगाने करा बेटा, नोंद घ्या तिची.
आणि त्या बाईला खरंच एक व्यक्ती म्हणून तुम्ही पहिलं जगवा, एक व्यक्ती म्हणून तिच्याकडे बघा तुम्ही, त्याच्यानंतर माझ्या मते तिच्याकडे बाई म्हणून बघा. कारण की लहानपणापासून आपण बघतो बाई म्हटलं की एक वेगळी नजर, प्रत्येक अजूनही एक वेगळ्या नजरेने बाईकडे बघितलं जातं. ती माझ्या मते बदलेल या बाई माणूस या आमच्या मोहिमेमुळे.
माझ्या आयुष्यातली एक घटना सांगते तुला. मी 20 वर्षाची होते आणि भीक मागत होते. भीक मागणारी बाई म्हणजे माझा परिचय. तर त्यावेळेस ना ते संस्कार झालेले, खाली पाहत चालणे, वर पाहायचं नाही, माणसाच्या तोंडाकडे बघायचं नाही. तर मी खाली पाहत चालायचे ग, रोडका माजर मी, मरतुकडी एक 20 वर्षाची मुलगी. तर मला ना लोक धक्का मारून जायचे अगं. मी विचार करत बसायचे, अयो मी तर काय केलं नाही, याने धक्का का मारला. नंतर मी ठरवलं उलट जगायचं आपण. मग मी माणसाच्या डोळ्यात डोळे घालून पाहायला लागले, धक्के मारणं बंद झालंय. सामना करणं शिको.
म्हणजे त्या क्षणी माझ्या मते 20व्या वर्षी तुम्ही बाईमधला एक माणूस पण म्हणजे म्हणतात ना व्यक्ती म्हणून तुम्ही जगलात तेव्हा व्यक्ती ते तर झालंच आहे, पण एक
का तुम्ही माणसाला धरताय, बाई पणच मोठं. पर्याय एवढाच आहे की सामना करायला शिका, हरू नका, मरू नका, जगायला शिका बेटा.
नक्कीच आहे ताई, ते खूप मोठी गोष्ट बोलून गेला.
जगू शकते बाई.
आणि खरंच एक दिवस महिला दिन हा एक दिवस नसून 365 दिवस असावा. कारण की एक दिवस जर महिला दिन दिला तर एक दिवस सुट्टी देऊन बघा बाईला काय हालत होते या जगाची, या घराची, असंच म्हणावं लागेल. ती खरंच बघण्याजोगी असेल आणि ही वेळ कधीच येऊ नये. त्यामुळे महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा तर देतेच देते, त्यासोबतच हा महिला दिन एक नाही दिवस तर 365 दिवस साजरा करावा अशी माईची देखील इच्छा आहे. जाता आता माई, बाई माणसाविषयी काय सांगाल?
काय माहिती आहे का बेटा, सकाळी नवरा उठत नाही, बायको उठते, लेकरं तिच्या भोवती रडतात, ती नोकरीला जाते, घाईघाई स्वयंपाक करते, संसाराला हातभार ती पण लावते, स्वयंपाक कमी होते ती स्वतःला शिव्या देते, काय झालं काय माहिती, स्वयंपाक कमी झाला काय माहिती, मीच केला काय माहिती. ती मुलीचं उरलेलं खरकट, पोराची चपाती, नवऱ्याचं राहिलं सुलं घेते, काला करते, कटाकट्टा खाते, घटाघट्टा पाणी पिते, नवनाडी ठसका बसते, डोळे पुसत पुसत ती नोकरीला जाते. याची नोंद नवऱ्याने घेतली पाहिजे. त्याच्या संसाराला ती हातभार लावते रे. कधीतरी नवऱ्यानं म्हणावं थकलीस का ग, संपलं, तिला 12 रेड्याचं बळ मिळते. पण नवरे इतके कदरू कधीच म्हणत नाही ना. परवाला मी भाषणात सांगितलं थकलीस का म्हणणार आहे. एक बाबा गेला भाषणातून घरी बिफोर टाइम प्रयोग करायला, बायकोला म्हटला तुझ्या आईला तुझ्या थकलीस का.
आणि ती असं म्हटल्यावर थकेल का? ट्रिपल पोलिओ दिल्यावर ती थकू शकते का? प्रेमाने म्हण रे बाबा, खरं ग थकलीस? ती तुला म्हणल, छो मी कसली थकली, तुम्हाला आज बरं नाही का हो? बरं वाटत नाही का हो? आज काय होतं का हो तुम्हाला? असं कधी बोलला नाही तुम्ही, आजच का बोलता हो? दुखतं का तुमचं काहीतरी? तुझ्या एका शब्दाने अनेक शब्द ती तुला परत करते. त्यामुळे काळीज ओळखायला सीख माणसा. मायने जन्म घातला तुला, मायने निर्माण केलं तुला. तुझी बायको सुद्धा एक बाईच आहे रे, मुलगी सुद्धा उद्याला नांदायला जाणार आहे. सर्वांचे प्रेम वाटून टाका, प्रेमाने जगा, एकमेकांचं व्हा रे. देशाला त्याची गरज आहे बेटा. माय नाही तर काही नाही, देश नाही तर कुछ नाही.
Thank you so much ताई, thank you so much तुमचा एवढा वेळ दिल्याबद्दल. Thank you. Video Sahil बरोबर पूजा बोरकर, Lokmat.com.